डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सारासार विवेक. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 5 डिसेंबर 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. आपला महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी राजांचा महाराष्ट्र म्हणून जसा ओळखला जातो, तसाच त्यांच्या विचाराने चालणारा पुरोगामी महाराष्ट्र अशी संपूर्ण देशामध्ये आपली ओळख आहे. पण ज्यावेळेस प्रत्यक्ष राज्य सरकार सुद्धा इथं शपथ घेतात त्यावेळी दुर्दैवानं त्यांच्याकडून सुद्धा मुहूर्त पाहिला जातो. याच राजकीय मुहूर्तखोरीवरती अर्थात सरकारच्या मुहूर्तबाजीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सारासार विवेक. जेवढा राजकारणी चतुर तेवढाच तो धूर्त लागतो. जेवढा राजकारणी चतुर तेवढाच तो धूर्त लागतो. पुरोगामी महाराष्ट्रात शपथविधीलाही मुहूर्त लागतो. पुरोगामी महाराष्ट्रात शपथविधीलाही मुहूर्त लागतो. शपथविधीलाही मुहूर्त लागतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं, जेवढा राजकारणी चतुर तेवढाच तो धूर्त लागतो. हुशार, चाणाक्ष. जेवढा राजकारणी चतुर तेवढाच तो धूर्त लागतो. पुरोगामी महाराष्ट्रात शपथविधीलाही मुहूर्त लागतो. पुरोगामी महाराष्ट्रात शपथविधीलाही मुहूर्त लागतो. शपथविधीलाही मुहूर्त लागतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, चतुर धूर्त आणि चाणाक्षपणाचा. चतुर धूर्त आणि चाणाक्षपणाचा पुरोगामित्वाशी संबंध नसतो. चतुर धूर्त आणि चाणाक्षपणाचा पुरोगामीपणाशी संबंध नसतो. ज्याला मेंदूने बघता येत नाही तो डोळे असूनही अंध असतो. ज्याला मेंदूने बघता येत नाही तो डोळे असूनही अंध असतो. तो डोळे असूनही अंध असतो. माणसं हुशार असली, बुद्धिमान असली म्हणजे ती पुरोगामी असतात हा गैरसमज तुम्ही आम्ही सगळ्यांनी काढून टाकला पाहिजे, कारण तशा प्रकारच्या अनेक घटना आपण राजरोसपणे पाहतो. त्यातलीच ही एक घटना म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. चतुर धूर्त आणि चाणाक्षपणाचा, चतुर धूर्त आणि चाणाक्षपणाचा पुरोगामित्वाशी संबंध नसतो. चतुर धूर्त आणि चाणाक्षपणाचा पुरोगामित्वाशी संबंध नसतो. ज्याला मेंदूने बघता येत नाही तो डोळे असूनही अंध असतो. ज्याला मेंदूने बघता येत नाही तो डोळे असूनही अंध असतो. तो डोळे असूनही अंध असतो. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सारासार विवेक. जेवढा राजकारणी चतुर तेवढाच तो धूर्त लागतो. जेवढा राजकारणी चतुर तेवढाच तो धूर्त लागतो. पुरोगामी महाराष्ट्रात शपथविधीलाही मुहूर्त लागतो. पुरोगामी महाराष्ट्रात शपथविधीलाही मुहूर्त लागतो. शपथविधीलाही मुहूर्त लागतो. कारण हा खाजगी समारंभ नसतो, तो सरकारी समारंभ असतो. म्हणून सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं चतुर धूर्त आणि चाणाक्षपणाचा. चतुर धूर्त आणि चाणाक्षपणाचा पुरोगामित्वाशी संबंध नसतो. चतुर धूर्त आणि चाणाक्षपणाचा पुरोगामित्वाशी संबंध नसतो. ज्याला मेंदूने बघता येत नाही तो डोळे असून अंध असतो. ज्याला मेंदूने बघता येत नाही तो डोळे असूनही अंध असतो. तो डोळे असूनही अंध असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सारासार विवेक.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.